का बाकीचं?
कोणतं काम? आता सकाळी उठलं झाडून ही घेतले आणि काय काय पाहिजे? भांडे गोळा केले पुन्हा.
उपकारच केले ते तर काय बघायचे आता. उपकार करून दिवा लावला तुम्ही मला. मी काय काय मी काहीतरी करते का? सगळं जे करायला लावते सगळं तुम्हीच करायला.
उरक पटापटा, ऊस लावायला जायचे आणखी.
हो जाते की माझं खपवून घ्यायचं आहे ना मला चौकट. तुमच्या भोवती पापी पाय धुतलेले आहे ते फेडून घेते.
माझ्या भोवती का?
सगळ्याच भोवती धुतले तर माझं पोट भरत नाही, मला पळावंच लागेल की. तुमचं भरत आहे, तुम्ही बसून खाल्लं तरी तुम्हाला टेन्शन नाही. मायबापाच्या कमी केलं, नवऱ्याच्या त्याच्यापेक्षा जास्त आलं. बापाला गिन्यान नव्हतं ना माझ्या.
त्यांना गिन्यान नसतं तर दोन दोन बायका केल्या असत्या का?
त्यांच्या धमक तरी होती बायका सांभाळायची.
आमच्यात नाही का?
हो हाय की. बाईने दहा रुपये दिले तर त्यातले तुम्ही पाच रुपये पन्नास दिले तर तुम्ही त्यातले तिला दहा आणून देता. दहा रुपयाचं सामान सांगितलं तर बाकीचे पैसे ढापिता. आमच्या बापानं कधी मायचा रुपया बघितला नाही. माझ्या कशाला बापाची तुम्ही बराबरी करायला? माझ्या बापाची कशाचीच बराबरी कुणालाच येणार नाही. तुमच्यावर असं अर्ध निर्ध नाही माझ्या बापानं सगळं करून ठेवलं, असं बराबर केलं. या दोन बी बायका आहेत तरी सगळं केलेलं आहे, जिथल्या तिथं सगळ्याला बरोबर करून ठेवलं. तुमच्यावर नाही, एकाला असं आणि एकाला तसं.
माझ्या बापाकडे जाता, माझ्या बापाची कशाला तुम्ही नाकाची, त्यांच्या नाकाची बी बराबर येणार नाही तुम्हाला कुणा. आणि त्यांच्यासारखं कष्ट कराय फाशी घेऊ घेऊ मारतात, आम्ही असं कष्ट करावं का म्हणून. तुम्ही आयशी आरामीचे आय टीचे माणसं, तुम्हाला कशाला.
बा आता एक जंपरशिवाय सोडून ऊस लावा करायची काय गरज आहे?
आता माझ्या राशीला आलेलं आहे, मला सगळं करावं लागेल की. तुमच्या झंपरावर भागत आहे का?
का भागत नाही?
बाया झंपर शिवून दिले की आवसाला जातात, पुनवाला पैसे देतात. आमुशाला नेले तर पुनवाला, पुनवाला नेले तर पुढच्या सालाला. बसू का त्यांच्या झंपर शिवत? झाले की आता कामापुरते शिवले तर.
बा आता कालच दवाखान्यामध्ये आले, तुला आता का कामाला जायचं म्हणजे तू
मी मेले तर मरू द्या, माझी कुणी माया करू नका. मला काय कुणाची इच्छा नाही माया करण्याची, कुणा कोण मला घेण्याची बी अपेक्षा नाही. ना माय बापा कोण, ना नवऱ्या कोण, ना कुणा कुणाच. एकदा माणसाच्या मनामध्ये दगड झाला ना त्याला कुणाचीच माया येत नसेल, ते कुणाची क्यू बी करीत नसेल. ते पोटचा असो की पाठचा असो की मायबाप असो की नवरा असो, पण माझ्यावर दगडाचं काळीज मग कुणा कुणाचंच नाही.
कमी खायचं मग.
हो, तुम्ही आणून खाऊ घालायला कमी काय
अगं चप्पल घालून मध्ये का कशी चालली चा?
झंपर देव आहेत ना, देव आहेत. तुम्ही फिरता कुठवर? दुसऱ्या माणसानं केलेलं लय दिसतंय तुम्हाला. जाऊ दे मला, बसतो जायचे मला काम. माझा नका तुम्ही काळजी विचार, दगडावणी आहे का धोंड्यावणी आहे, जसं बी आहे तसं माझं काळजी.
अरे चिकूल आहे म्हणून घातलाय की चिकूल.
आता घरामध्ये चिखल असते,
गार लागायला लागले, लागू दे वाट नाही.
झालं का मिरची देठ काढायची?
ते झाले तर मरणाचं लसूण आणि हे कांदा आणि भाजायचा.
काय करायचंय? चूल पेटवायची का?
हा
न्या ते
सकाळ सकाळ भाकरी
रानात जायचंय, ऊस लावायचं.
काय कराय? कुठं
इथं कुठं हाय भूत घेतलंय बाहेर.
दोघं बी काय एकटे?
एकटीच
त्याला बी न्यायचं की
बघू आले तर नेते की म्हणलं तर ते म्हणते वाकलं
काय खांडायचा बसून बसून ऊस तोडायचा, भरून द्यायचा.
हातानं खांटायला गेलं ना का पोळ्याला.
हा हातानं खांडा येत नाही.
नाही तर दोघं दोघंच आहेत गडी गडी माणसं माणसं म्हणून उरकायले.
बरं बघा,
आता कवा जायचंय का नाही आज काय माहिती. काल जायचं म्हणते त्या, मग नगं म्हणलं होतं मी, मला नाही यायचं म्हणलं, मला जे ब्लाऊज आहे तर. पण काल घरीच होत्या, मग म्हणलं आता संध्याकाळी येऊन शिवीन काही, पुन्हा सकाळी उठून शिवीन, दोन आहेत अर्जंट द्यायचे.
माझं होत असलं तर शिव, नाही तर दे इकडं माझी मी शिवून आणते.
आता थांबा की आता मला दोन तीन दिवस काम आहे.
बघा आता आम्हाला जायचं झाल्यावर पुन्हा बसावं का? कुठं आहे?
तर कुठं असेल पिसाय
मला एक तर झेंपर नाही तर म्हणून हे केलंय तर आता
मग दिवाळीनं काही सुधरण.
दोन तीन दिवस म्हणल्यावर आणि केव्हा.
अडीच एकर आहे जणू त्या गावातला आहे, कुठं भवानी आईकडं आहे.
हम्म जा दोघं बी जा. एकटंच काय आहे, एकटंच किती होत आहे. काय बी करायचं, आजार उपचार काम करायचं, हाताला नाही लागायसारखं.
बघू आता काय काय होतंय ते.
मला भाजायची मग मिरच्या कुठून आणल्या तर सहा सहा पाच सहा सव्वा सहा किलो मसाला राहिलाय आणि मिरच्या राहिल्या किलो दोन किलो भुरकी वाटायची.
भाजल्या नाहीत का काल मिरच्या? भुरकी का लाल?
लालच की मग भुरकी,
आणि मसाल्याची वाटली.
मग मसाल्याची आणली भाजून का कुठून.